नमस्कार, मी राजश्री. आपल्या indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची लेटेस्ट बातमी, या शेतकऱ्यांचे डबल कर्ज माफ होणार. आत्ताची सर्वात मोठी बातमी. राज्यातील हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून कर्जमाफीची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना कशी मिळणार आहे हे सविस्तर जाणून घेऊयात. निसर्गाच्या लहरी कारभारामुळे आधीच शेतकरी हवालदिल झालेत. त्यात कोरोना आणि लॉकडाऊननं ॲग्रिकल्चर loan देखील ग्रामीण भागाचं अर्थचक्र बिघडून गेले. अशा परिस्थितीत कर्जमाफीचा निर्णय घेऊन सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा दिलाय. राज्यातील तेहतीस हजार आठशे पंच्याण्णव थकबाकीदार शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.